56 रुग्णालयांना धर्मदायचा शिक्का, पुण्यात उपचारासाठी जाणाऱ्या गरीब रुग्णांसाठी मोठा दिलासा. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. पुण्यातील रुबी जहागीर पुणा हॉस्पिटल, संचेती, सह्याद्री, दीनानाथ मंगेशकर, आदित्य बिर्ला यासारखी मोठी आणि चकचकीत रुग्णालय पाहून अनेक गरीब रुग्ण घाबरून मागे फिरतात. या रुग्णालयात उपचार महाग असतील अशी भीती त्यांच्या मनात असते. पण आता परिस्थिती बदलणार आहे, कारण ही सर्व रुग्णालय धर्मदाय आयुक्तालयांच्या अंतर्गत येणारी असल्यामुळे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि गरजू रुग्णांसाठी येथे सवलतीचे किंवा मोफत उपचार मिळू शकतात. या माहितीचा अनेक रुग्णांना आधी थांगपत्ताच नव्हता. मात्र आमदार लक्ष्मण जगताप यांनी या मुद्द्यावर सातत्याने पाठपुरावा करत शासनाचे लक्ष वेधले. त्यांच्या प्रयत्नांना यश मिळाले असून राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. पुण्यातील 56 धर्मदाय रुग्णालयांच्या नावापुढे धर्मदाय शब्द वापरणे आता बंधनकारक करण्यात आले आहे. हा निर्णय संपूर्ण महाराष्ट्रासाठी लागू करण्यात आला असून राज्यातील एकूण 430 धर्मदाय रुग्णालयांना याचे पालन करावे लागणार आहे. काय मिळणार लाभ? 45,000 रुपये वार्षिक उत्पन्न असणाऱ्या निर्धन रुग्णांना मोफत उपचार, 1,80,000 रुपये वार्षिक उत्पन्न असणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल रुग्णांना 50% सवलत. प्रत्येक धर्मदाय रुग्णालयात यासाठी 10% खाटा निर्धनासाठी आणि 10% खाटा दुर्बलांसाठी राखीव. 2003 मध्ये उच्च न्यायालयाने या लाभांना मान्यता दिली असून अद्याप अनेक रुग्ण यापासून अनभिज्ञ आहेत. आता या रुग्णालयांच्या नावासमोर स्पष्टपणे धर्मदाय रुग्णालय लिहिले असेल, त्यामुळे सामान्य रुग्णांनाही याचा लाभ घ्यायला सोपे होईल. रुग्णालयाची माहिती कशी मिळवायची? प्रत्येक धर्मदाय रुग्णालयाच्या प्रवेशद्वारावर आता खालील माहिती स्पष्टपणे लिहावी लागणार आहे. पुण्यातील 56 धर्मदायी रुग्णालयांची यादी, त्यांचे पत्ते आणि संपर्कासाठी वैद्यकीय समाजसेवकांची नावे खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहेत. कृपया गरज असल्यास याचा जरूर वापर करा आणि ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवा.